आज 22 मार्च आणि आज काय आहे? जागतिक जल दिवस आहे, है ना? तर आपल्या सर्वांना माहीत आहे की आज पाण्याचं महत्त्व किती आहे, है ना? उन्हाळा आला की पाण्याचा दुष्काळ जाणवल्यावर आपल्याला पाण्याची किंमत कळते, पण त्याआधी आपल्याला पाण्याची किंमत कळत नाही, है ना? तर आता या आपल्याला या छोट्याशा व्हिडिओतून आणि या उपक्रमातून आपल्याला लोकांपर्यंत काय संदेश द्यायचा आहे की पाण्याचा वापर आपल्याला कसा करायचा आहे?
पाणी.
हां, आता पाणी आपल्याला टिकवायचं आहे. पाणी हे नैसर्गिक स्रोत आहे, बरोबर आहे? नैसर्गिक स्रोत आहे ना, आपण त्याला तयार करू शकतो का? मानवनिर्मित नाही. मग हे पाणी आपल्याला नैसर्गिक स्रोत आहे, हे टिकवायचं आहे, तर त्या टिकवण्यासाठी आपल्याला काहीतरी प्रयत्न करावा लागेल की नाही? मग काय प्रयत्न करावा लागेल आपल्याला? चला इकडे सांगा बरं मला, काय प्रयत्न करावा लागेल?
पाणी हवे तेवढेच वापरावे.
व्हेरी गुड, पाणी हवे तेवढेच वापरावं लागेल.
पाणी फेकू नका.
हां, पाणी फेकून देऊ नका.
पाण्याचा पूर्ण वापर करा.
हां, पूर्ण वापर करायचा.
पाणी हवे तेवढेच वापरा, कारण का आपल्याला खूप गरज आहे.
हां. हां, अजून?
पाणी आहे तेवढेच वापरा.
हां, ते झालं. अजून पुन्हा?
पाणी अडवा, पाणी जिरवा.
हां, पाणी आपल्याला पावसाचं पडणारं पाणी अडवावं लागेल, जिरवावं लागेल, जमिनीत मुरवावं लागेल.
पाणी हे जीवन.
पाणी हे जीवन आहे. हां, चला रुद्र.
पाणी हे जीवन.
हां, अजून इकडे.
प्लास्टिकचा वापर कमी करा.
हां.
पाणी अडवण्यासाठी नाही का चर खोदा.
हां, पाणी जर अडवायचं आहे तर मग पाणी कसं अडणार?
हे चर खोदून.
पर्वतावर, उंच पहाडाच्या ठिकाणी, जंगलाच्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल? पावसाळा लागण्याच्या पूर्वी चर खोदावं लागेल, है ना? चर म्हणजे जेणेकरून असे खड्डे, आडवे खड्डे खोदावं लागेल की जेणेकरून उताराच्या दिशेने पावसाचं येणारं पाणी त्या खड्ड्यामध्ये काही प्रमाणात मुरेल, बरोबर आहे? चला अजून काय येईल?
आंघोळीसाठी जास्ती पाणी नाही जितकं पाहिजे तितकंच पाणी.
हां, ठीक आहे. अजून?
पाणी आहे ना साठवून ठेवावं.
पाणी साठवून ठेवावं लागेल, पण किती साठवून ठेवू आपण? बघा, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, काही गोष्टी आहे लक्षात घ्या. पाणी अडवावं तर लागेलच. धरणाचं, नदीचं, नाल्यांचं बांध घालून आपल्याला पाणी अडवावं लागेल, म्हणजे जेणेकरून ते जमिनीमध्ये मुरल्या जाईल आणि जमिनीतील भूगर्भातील पाण्याची पातळी वाढेल, बरोबर आहे? त्याच्यानंतर पावसाचं आपल्याला माहीत आहे जलचक्र कसं आहे की सूर्य तापला की समुद्रातल्या पाण्याची वाफ होतं, वाफ होऊन ते ढग ढगं तयार होतात, है ना. गरम वाफ असल्यामुळे ते हलकी असल्यामुळे वरवर जातात, वर ढगं तयार होतात. थंड झाल्यावर त्या ढगांची जेव्हा एकमेकांवर भोवती दाटी होते त्यावेळेला त्या ढगातूनच पुन्हा पाऊस पडतो, बरोबर आहे. तर आपल्याला त्यासाठी पाऊस पडलेला जास्तीत जास्त आपल्याला आपल्या भूगर्भामध्ये साठवण्यासाठी जास्तीत जास्त चरं खोदावं लागेल, जास्तीत जास्त झाडं लावावे लागेल. मग नुसतं झाडं लावल्याने जमेल का? नाही, तर झाडं लावल्यानंतर त्या झाडाचं संगोपनसुद्धा झालं पाहिजे. झाडं लावून ती झाडं जगवावी लागणार आहे आपल्याला, कारण आपल्याला माहीत आहे की जवळपास एक झाड आज कितीतरी लाखो लिटर पाणी ते झाड आपल्या मुळांच्या माध्यमातून जमिनीच्या भूगर्भामध्ये साठवत असते, आहे ना. आपण मागे शिकलो होतो, एक कडुलिंबाचं झाड, एक पिंपळाचं झाड आज लाखो म्हणजे एक लिंबाचं झाड, कडुलिंबाचं झाड 10-10 हजार लिटर पाणी त्याच्या मुळाशी साठवून ठेवतो. आणि म्हणून बघा, आपल्याकडे जेव्हा बोर किंवा विहिरी खोदल्या जातात तेव्हा पाणी कुठं आहे हे शोधतात. तर जनरली पाणी कुठे शोधतात ते? जिथे एखादी चांगलं झाड असेल त्या झाडाच्या बुडाशी पाणी असते म्हणते, आहे ना. तर त्याच्यामागचं कारण काय की ते झाडाचे मुळं ते पाणी शोषून त्या बुडापर्यंत पुरवतं. म्हणजे झाडांना तर पाणी देतच देतं, पण जमिनीच्या भूगर्भामध्ये सुद्धा पाण्याची पातळी एक साठवून ठेवतं. म्हणून जास्तीत जास्त आपल्याला झाडं लावावं लागेल. त्यानंतर एक दुसरा मार्ग म्हणजे कसं आहे की जेव्हा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नदी, नाले, विहिरी आटून जातात, आहे ना. आता विहिरीत तर आपण नांगरणी करू शकत नाही, पण नदीच्या पात्रामध्ये जर आपण काही प्रमाणात जर नांगरून काढलं, नांगरून काढलं म्हणजे काय होतं की गाळाची माती सगळी वाहत वाहत येते आणि त्या ठिकाणी असं एक त्याचा ढीग तयार होते. हां, आणि तो ढीग असा तयार झाल्यानंतर त्या मातीची पाणी शोषून घेण्याची क्षमता कमी होते. मग त्यावेळेला आपण जर अशा वेळेस गावकऱ्याच्या मदतीने किंवा गावातील सर्व नागरिकांच्या मदतीने जर आपण त्या नदीचं पात्र जर नांगरून काढलं, जसं शेत नांगरतो तसं आहे की नाही, तर तसं जर नांगरून काढलं तर आपण त्या पावसाळ्यामध्ये त्या नदीला येणारा जो पूर आहे किंवा नदीचं जे येणारं पाणी आहे ते पाणी बरंचसं म्हणजे 60-70% जास्तीत जास्त पाणी भूगर्भामध्ये म्हणजे त्या नदीच्या तेवढ्या त्या तुमच्या गावापुरत्या एरियामध्ये मुरल्या जाईल. आणि त्यातून काय होईल सांगा बरं मला. जर त्या नदीचं पाण्याची पातळी समजा भूगर्भामध्ये समजा वाढली नदीमुळे, त्याचा उपयोग काय होईल? त्याचा तुम्हाला काय फायदा होईल? तुम्हाला त्याचा काय फायदा होईल?
अरे त्या परिसरामध्ये जेवढ्या काही विहिरी असतील त्या विहिरींच्या पाण्याची पातळी वाढेल ना, बरोबर आहे. तर म्हणजे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल, होईल ना. त्या नदीचं पाणी उन्हाळ्यातसुद्धा आटणार नाही, बरोबर आहे. नाहीतर आपण बघतो उन्हाळ्यामध्ये बऱ्याचशा नद्या कोरड्या पडतात, आहे की नाही. तर अशा पद्धतीने एक छोटासा संदेश तुमच्या माध्यमातून द्यायचा आहे. आज 22 मार्च जागतिक जल दिवस आणि या माध्यमातून आपण अशा पद्धतीने थोडंसं पाणी एक वाचवण्यासाठी आणि पाणी पुढच्या पिढीला, पुढच्या जनरेशनला आपल्याला कशा पद्धतीनं हा नैसर्गिक स्रोत कशा पद्धतीनं आपल्याला टिकवून ठेवता येईल, त्यासाठी आपल्याला ह्या सर्व गोष्टी कराव्या लागणार आहे. तर काय काय करावं लागणार आहे? जास्तीत जास्त झाडं लावावं लागणार आहे. त्यासाठी आपण एक आतापासून आपण काय करतो, ते सीड बॉल्स तयार जर केले तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये इकडे तिकडे गावाला किंवा कुठेही जाताना प्रत्येक ठिकाणी जर ते सीड बॉल्स जर फेकले तर कदाचित पाऊस पडल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्या फेकलेल्या सीड बॉल्समधून त्या ठिकाणी असंख्य असे झाडं उगवू शकतात आणि ते झाड जर जगले तर नक्कीच त्या ठिकाणी आपण काही प्रमाणात का होईना आपण भूगर्भामध्ये पाणी जिरवण्याचा एक प्रयत्न करू शकतो. दुसरा प्रयत्न काय आहे, पावसाचं येणारं पाणी आहे आपल्या छतावर किंवा आपल्या घरातलं जे काही असतं तर ते अंगणामध्ये एखाद्या असे तुम्ही मोठे मोठे असे खड्डे करून जर ठेवले आणि त्यामध्ये जर एखाद्या टाकीची व्यवस्था केली किंवा टाकं जर बांधून ठेवलं तर आपण अशा पद्धतीने सुद्धा त्या ठिकाणी पाणी मुरवू शकतो, है ना. तर असे अनेक उपाय आहे. आशा करते तुमच्या या माध्यमातून तुम्ही नक्कीच या उपक्रमासाठी तुमचाही काहीतरी वाटा राहील आणि आपण ही पाणी या ठिकाणी वाढवण्याचा एक प्रयत्न करूया. ठीक आहे.